सिटी का hero.
Brought to you by आप पाएं अपने सपनों का घर।
नमस्कार. तुमच्या आयुष्यात कोणाचा वाढदिवस आहे का? त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देऊया. त्यासाठी पण ज्यांचा बर्थडे स्पेशल वाला विश करेंगे रेडिओ सिटी स्टाईल में. ऐकत राहा रेडिओ सिटी 91.1. साठी मला व्हॉट्सअपवर मेसेज केला आहे साखरे साहेबांनी पिंपळे सौदागरहून. आज करतात शिंदे, त्यानंतर साखरे साहेब, त्यांची तर पूर्ण family, Ubale, Joshi, Lomte, Harihar, Bhujbal, Meher, Divate, SP Sakhare group, Joshi, Shinde, Kedari, Ubale, Harihar, Khedkar आणि SP Shinde, Tekale, Harihar. बर्थडेसाठी पिंपळे सौदागरहून साखरे साहेबांनी सांगितलंय आणि वाढदिवस आहे शुभांगी बांदल यांचा आणि विश करतोय संपूर्ण SP Sakhare group, इकडे रेडिओ सिटी 91.1चा ग्रुप सुद्धा. जिन जिन का बर्थडे आप जियो हजारों साल, सुनते रहो रेडियो सिटी 91.1.
बोले गुड मॉर्निंग, सिटी का हीरो, सिटी का हीरो.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा. जन्म दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.